ही संख्या सम आहे की विषम आहे?
या संख्येचे एकक स्थानिक सहा आहे, म्हणून मी सहा खडे घेतो.
हं.
मी सहा खडे घेतले. आता ते दोन जणांना वाटायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा खडे दोन जणांमध्ये वाटले गेले, म्हणून ही संख्या समसंख्या आहे.
बरं, ठेव तिकडे समसंख्येवर ठेवून दे खडे. संख्या समसंख्येवर ठेव. हं. चल रे तुझी. हं.
या या संख्येचे पाच एक एकक स्थानिक आहे, म्हणून मी पाच खडे घेतो. आत मी आता दोन जणांना वाटतो.
मोजत जा.
एक, दोन, तीन, चार. एक एक खडा उरला, म म्हणून ही विष विषम संख्या आहे.
हं. चल.
या संख्येतील एकक स्थानिक दोन आहे, म्हणून मी दोन खडे घेते. हे दोन खडे दोन जणांना वाटते. एक, दोन. दोन खडे दो दोघांनाही सारखे आले, त्यामुळे ही संख्या समसंख्या आहे.
हं.
या संख्येचं एकक स्थानिक तीन आहे, म्हणून मी तीन खडे घेईल. एक, दोन. हा एक खडा उरतो, म्हणून ही संख्या विषम आहे.